केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते नितीन गडकरी यांनीही या अधिवेशनात मार्गदर्शन केलं. समाजातल्या पीडितांना परमेश्वर मानून सेवा करून त्यांची पूर्ती करण्याचं दीनदयाल उपाध्याय यांचं स्वप्न होतं. ते पूर्ण करण्यासाठी पूर्वीपेक्षा दहा पट अधिक काम करण्याची जबाबदारी आपली आहे, असं गडकरी म्हणाले. केवळ स्मार्ट सिटी नव्हे तर तालुके, खेडेही समृद्ध झाले पाहिजेत. शेतकरी आणि सर्वसामान्य माणसाचं जीवनमान बदलले पाहिजे, असं ते म्हणाले. काँग्रेसचा पराभव झाला असं समजून स्वस्थ बसायला नको, तर यापुढेही कार्यकर्त्यांनी समाजामध्ये जाऊन काम करायचा सल्ला त्यांनी दिला. राज्य विधानसभा निवडणुकीत मिळालेला महाविजय हा कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या एकीचा विजय आहे. कार्यकर्त्यांचा पक्षावरती आणि नेत्यांवर असलेला श्रद्धा आणि सबुरीचा विजय आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी म्हटलं. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अपयशाच्या नैराश्यातून कार्यकर्ते बाहेर पडून त्यांनी बूथ पातळीवरती जोमानं काम केलं. लोकसभेत मिळालेल्या पराभवातून भाजपानं शिकवण घेतली, असंही बावनकुळे यांनी सांगितलं. या अधिवेशनाची सुरुवात वंदे मातरम आणि महाराष्ट्र गीतानं झाली होती. पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, नवनिर्वाचित कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री आशिष शेलार या अधिवेशनाला उपस्थित होते. या अधिवेशनासाठी राज्यभरातून भाजपाचे बावीस हजाराहून अधिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले.